हॅलो, मी Pooja Pachore MP house क्वीनमध्ये आपलं स्वागत करीत आहे. पुन्हा एकदा घेऊन आले मी आपल्यासाठी एक मराठी ब्लॉग्स. हे बघा, मी मंदिरची साफसफाई करत आहे, कारण की नवरात्री काही जास्त दिवस राहिले नाही, 2-3 दिवसच राहिलेले आहे. त्याच्यामुळं म्हटलं मंदिराला मी काढती आणि मस्त त्याला धुवून वगैरे काढून आणि हे लाईटिंग वगैरे पण घेऊन आलेली आहे मी. लाईटिंग वगैरे घेऊन आली आणि मस्त त्याला आपले आर्टिफिशियल यांनी सजवलं. आणि मग नंतर मग आलूचे पराठे करायचे होते. लेकरं म्हणे मम्मी हमको आलू का पराठा खाना है. तर म्हटलं जाऊ द्या बाई, त्यांची इच्छा आहे, त्यांना करून द्यावंच लागेल. म्हणून मग पटकन आलू वगैरे बॉईल केले आणि बघा मी अशा प्रकारे आलूचा पराठा बनवती. काय नाही, मी पहिले जेव्हा ते लहान होते ना तर त्यांना फक्त तिखट मीठ टाकूनच बनवून द्यायची. पण आता मोठे झाले म्हणजे त्यांची चव, तोंडाची चव पण वाढलेली आहे, सगळंच काही झालेलं आहे. आणि मी म्हटलेलंच आहे तुम्हाला, खायचं म्हटलं आमच्या घरातले लेकरं तर खायला किती शौकीन आहे हे तुम्हाला माहीतच आहे. आणि बघा मग मी याच्यामध्ये आहे ना अद्रक, लसण, हिरव्या मिरच्या मस्त चांगला ठेसून घेतला, चांगला ठेचा बनवला मी त्याचा. आणि मग मी त्याच्यामध्ये म्हटलं शोपचा तडका लावीन, कारण की शोपचा तडका लावून तुम्ही कधी बनवून बघा, इतकी चांगली चव येते ना शोपचा तडका. आणि धनेसुद्धा थोडे थोडेसे दरदरे कुटून तर आलूचा पराठा एक नंबर लागतो. पण धने नव्हते माझ्या घरात म्हणून मी शोपचा तडका दिला. आणि मंदिर खाली ठेवल्यामुळं माझं एक काम झालेलं आहे की लेकरं आंघोळ करून येतात, पण सगळ्यात पहिले ते घरामध्ये येऊन दिवाबत्ती वगैरे लावतात. म्हणजे हे एक काम माझं सगळ्यात मोठं हलकं झालं. कसं आपल्याला टाईम नसतो ना, आपण कधी घरी माझ्याकडं भरपूर कामं असतात, मला टाईम नसतो की हे करू की ते करू. त्याच्यामुळं देवपूजा अगर लेकरांनी केली तर किती चांगलं होईल ना, आणि त्यांना त्यांच्यासाठी पण चांगलं आहे ना, लेकरांनी हे केलंच पाहिजे सगळं काही. हे बघा रातची डाळ होती आणि हे आलूचा मसाला इतका ठसका झाला होता ना पुऱ्या घरामध्ये, ॲडजस्ट लावेल होता पण त्याच्यामुळं तरी पण खूप ठसका झालेला होता. आणि मग बघा हे अशा प्रकारे मी आलूचा मसाला वगैरे तयार केलेला आहे. पहिल्यांदा मी म्हटलं फुलकेच बनवून घेते, कारण की याच्या पप्पाला जायचं होतं, त्यांना उशीर होत होता. ते म्हणे मला माझे फुलके बनवून दे. मग म्हटलं ठीक आहे, मी सगळ्यात पहिले त्यांना फुलके बनवून दिले. आणि त्यांना मग आलूचा पराठा त्यांना खायचा नव्हता, त्यांना आलू चलत नाही, आलू खात नाही ते, त्याच्यामुळं पण तरी पण मी म्हटलं आता केला तर एक तर घ्याच, तर मग एक दिला मी त्यांना. पण सगळ्यात पहिले तर मी फुलके बनवले त्यांचे, मग लास्टमध्ये त्यांच्यासाठी एक आलूचा पराठा बनवला. मग सगळ्यांसाठी बनवला मी, थोडे थोडे करून फटाफट आलूचे पराठे बनवले. आणि मग बघा अशा प्रकारे मी आलूचा पराठा बनवला, क्रिस्पी छान वाटत आहे ना आलूचा पराठा.
टेस्ट पण खूप छान होती हां ही आलूच्या पराठ्याची. जसा दिसत आहे ना तसा मस्त दिसत होता. सगळ्यांना आवडला आलूचा पराठा. जेवण वगैरे दिले मी यांना वाढून. श्री आयूचा तर सगळ्यात फेवरेट आहे, त्यांच्याच तर डिमांडवर बनवले. त्यांची डिमांड तर रोजच असती. असं नाही आहे की त्यांची डिमांड सरत नाही. कधी म्हणतात मम्मी मोमोज बनाओ, कभी कुछ बनाओ, कभी पास्ता बनाओ, कभी इडली बनाओ, डोसे बनाओ, उनको बस यही चाहिए. तो फिर मैंने उनको बोला सब बनाएंगे धीरे धीरे, एक एक चीज़ मैं सब बनाऊंगी. तो फिर देखो बर्तन वगैरह मैंने साफ़ कर लिए थे, भांडे वगैरे घासून काढले आणि हे कपडे ड्राय करायला टाकले होते, कारण की दुसऱ्या दिवशी इतका इंदोरमध्ये पाऊस आला होता, मी तुम्हाला काय सांगू, इतकं पाणी की कालचे कपडे आणि आजचे कपडे बिलकुल इतके झाले होते ना जमा. मग मी डायरेक्ट छतवरच गेली. म्हटलं खाली काय टाकायचे, खाली तर जागा बी नाही, पण हलकं हलकं ऊन पडलं होतं म्हणून छतवर गेली. छतवर जाऊन पहिले मी कपडे वगैरे टाकले. हे 2 दिवसाचे कपडे हे छतवर. मग खाली आली. मग त्याच्यानंतर आता मला ही सिलाई करायचीच होती, म्हणून म्हटलं सगळ्यात पहिले कटिंग वगैरे करून घेते. मागं मी बनवले होते 2 ब्लाऊज, मी तुम्हाला दाखवले पण होते व्हिडिओमध्ये. 2 बनवले होते असे मिळून, कारण की ते लोकं पण मागं लागले होते ना की दीदी आप कब तक दोगे आप ऐसा. तर कसं कोणाचं घेतलं तर त्यांना देणं बी जरूरच आहे, आपण काय आपल्या कारणामुळं त्यांना थांबू नाही शकत ना. म्हणून अगर तुम्हाला माझ्या ब्लाऊज वगैरेची सगळी डिटेल्स पाहिजे तशी की तुम्ही कशा प्रकारे बनतात, तर तुम्ही मला कमेंट्समध्ये विचारू शकतात, तेव्हाच मी ह्या पूर्ण डिटेल्समध्ये टाकीन. आणि मी कॅमेरा ठेवायला जागा बघत होती की कुठं ठेवू, कसा ठेवू, कारण की माझ्याकडे स्टिक नाही. मग तुम्ही म्हणसान की तीच गोष्ट म्हणा लागली ताई तुम्ही, तुमच्याकडे स्टिक नाही, स्टिक नाही, पण नाही असं काही नाही, आली तर मी व्यवस्थितपणे ठेवेल त्याला. सध्या तर मी बनवून घेतले ब्लाऊज, कटिंग वगैरे करून घेतली. सकाळपासून उठून एका गृहिणीला सकाळपासून लागणं पडते कामाधंद्यासाठी, काय करावं तिच्या जीवनात आता हेच आहे, संघर्ष लिहिलेला आहे तर करणंच पडेल ना. सगळ्यांचंच आहे तसं, आपलंच काही माझं नाही आहे. बघा शिलाई वगैरे झाली तर घरात येऊन बघते तर बघा किती मोठे भांडे उरलेले होते. लेकरं कसे दुपारपर्यंत जेवण वगैरे करतात हे ते, मी घासले होते भांडे पण तुरंत डबल तसेच झाले, म्हणून फटाकपणे भांडे घासले. तोपर्यंत ब्लाऊज बी माझे हुक लावून आलेली होती ब्लाउजांना. तर मग ब्लाऊज वगैरे हुक लावून आल्यावर मी काय बुटीकचं काम करत असते, एका बुटीकसोबत जुळलेलं आहे ना, तर मग मी हे ब्लाऊज बनवले. अशा प्रकारे हे 5 ब्लाऊज मी तयार केले आणि मग तिला फोन लावला आणि श्री आयूनी हे ब्लाऊज त्यांच्या घरी घेऊन जातील. मग हे अशा प्रकारे व्हिडिओ आवडल्यास तर छान कमेंट्स करा, सबस्क्राईब करा. मी याच्यापेक्षा छान छान व्हिडिओ टाकायची कोशिश करेल. आता बघा नवीन आहे तर मी अटकती हे करती, तर तुम्ही नाही का याला इग्नोर करा. कसं हळूहळू करेल तर मी पुढं जरूर जाणार. हळूहळूच सगळं काही पहिल्यांदा करायचं म्हटलं.